तर गिया बारेचे पुण्यामध्ये चौऱ्याहत्तर रुग्ण सध्या आहेत. चौदा रुग्ण व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती आहे, तर पाच रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आले. कमला नेहरू रुग्णालयामध्ये पन्नास बेड, पंधरा आयसीयू बेड आरक्षित करण्यात आले. पुणे मनपाचे मेडिकल ऑफिसर सुद्धा नियुक्त करण्यात आले. पुणे महानगरपालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात गिया बारे रुग्णांवर मोफत उपचार केले जाणार आहेत. त्यासाठी रुग्णालयामध्ये पन्नास नॉर्मल बेड तर पंधरा आयसीयू बेड आरक्षित करण्यात आले. ज्या खासगी रुग्णालयामध्ये जीबीएसचे रुग्ण आहेत त्या ठिकाणी महापालिकेचे मेडिकल ऑफिसर नियुक्त करण्यात येणार आहेत. रुग्णांची बिल किती घेतात यावर हे ऑफिसर लक्ष ठेवणार आहेत. पुण्यातल्या सिंहगड रोडवरच्या नांदेडगाव किरकिटवाडी परिसरात सर्वाधिक रुग्ण सापडतात. त्या ठिकाणी महापालिका शुद्ध पाण्याचा पुरवठा सुद्धा करणार आहे.
महापालिकेनं आता कमला नेहरू रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी डेडिकेटेड ह्या जी बी एस करता पंधरा I C you beds त्या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि त्या ठिकाणी सर्व जे काय पेशंट्स त्या ठिकाणी येतील जी बी एसचे त्यांना महापालिकेतर्फे मोफत उपचार केले जातील. त्याचबरोबर महापालिकेनं दोनशे व्हायल्स ह्या इम्युनोग्लोबुलिनच्या घेतलेल्या आहेत आणि त्या देखील ज्या खाजगी दवाखान्यामध्ये ज्याच्यामुळं बिलं वाढतात तर त्याच्याकरता त्या त्या रुग्णाकरता त्या दोनशे व्हायल्समधून आम्ही पुरवठा करणार. आणखीन जर आवश्यकता भासली तर आणखीन आम्ही खरेदी करून ते इम्युनोग्लोबुलिन्स देऊया.
की पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये जे ह्या आजारांनी पेशंट लोक असतील तर त्यांना वाय सी एमला मोफत उपचार त्या ठिकाणी द्यायचे आणि आपल्या पिं- पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत असतील तर त्यांना आपण कमला नेहरू हॉस्पिटल जे आहे आपलं तिथं त्या ठिकाणी उपचार द्यायचे, अशा प्रकारचा निर्णय झाला. ग्रामीण भागातनं जे पेशंट येतील त्यांना ससूनमध्ये आम्ही मोफत उपचार करू.